नमस्कार तुम्हा सर्वांना, कशा आहात? मजेत ना? आज मी तुम्हाला घेऊन जात आहे माझ्यासोबत गावाला आणि तुम्हालाही तिथे जाऊन खरंच खूप छान वाटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मी आज बसनी प्रवास केला आणि मी पोहोचली होती गावाला. तर तिथे माझ्या मैत्रिणीचा मुलगा मला घ्यायला येणार होता, तोपर्यंत मग मी एका झाडाखाली बसली आणि समोरच बघा कितीतरी बायका त्या मस्त एक छोटी रसवंती आहे तिचा आस्वाद घेत होत्या. इतकं छान वाटत होतं ना बघायला. आणि मग नंतर मी आला तो घ्यायला मला आणि मी पोचली घरी. तर मग आता डायरेक्ट तुम्हाला पूजा दाखवते. आणि मी गावाला का आली तर माझ्या मैत्रिणीच्या घराची पूजा होती, त्यासाठी मी गावाला आलेली. आणि बघा खूप छान अशी मोठी पूजा मांडलेली होती त्यांनी, नवग्रहाची पूजा केलेली. तीन दिवस त्यांची पूजा चालू होती आणि पूजा इतकी छानपणे मांडलेली होती की अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा खूप विचार करून आणि इतकं छान परिपूर्णपणे त्या मांडलेल्या होत्या. प्रत्येक गोष्ट खूप छान पद्धतीने मांडलेली होती. मस्त डेकोरेशन केलेलं होतं फुलांचं, फुलांची रांगोळी खूप छान काढलेली होती. त्यांचा होम होम कालच होऊन गेलेला त्यांचा होमची पूजा. आणि हे बघा आता मी तुम्हाला पूर्ण एक लुक दाखवते. खूप छान, म्हणजे कॅमेऱ्यात एवढं दिसत नाही पण तिथं रिअलमध्ये बघितलं ना खूप छान पूजा मांडलेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली ही पारंपरिक चूल, त्या चुलीसाठी पण त्यांनी एक छोटासा रूम काढलेला होता, खूपच छान होता तो. आणि त्याच्या साईडला बघा, घराच्या साईडला एवढं सुंदर असं वातावरण होतं. आणि पूर्णपणे इथं याची बाग होती, काय म्हणता असं सीताफळीची बाग लावलेली त्यांनी. इतकं छान असं सुंदर वातावरण होतं, त्यात ते नारळाचे झाडं आणि वातावरण पण आज जरा ऊन कमी होतं, थोडं ढगाळलेलं वातावरण होतं. इतकं छान वातावरण वाटत होतं, म्हणजे अगदी घराला लागूनच त्यांचा सीताफळीचा बाग आहे. चला मी वरती लुक दाखवते तुम्हाला. वरतून आल्यानंतर हे बघा असा हा वरून दिसणारा लुक आहे. पाठीमागे पूर्णपणे मोकळं होतं, कारण अजून शेतीचे कामं चालू झालेली नव्हती. आणि एक छोटंसं तळं पण होतं. तिथून ते एवढं छान वाटत होतं. वरती आकाश वगैरे इतकं सुंदर दिसत होतं ना, हिरवं हिरवंगार आणि वरती ते आकाश ढगाळलेलं, खूप छान वातावरण होतं. खरंच म्हणजे इतकं छान वाटत होतं. आणि मेन म्हणजे ऊन नव्हतं, त्यामुळे खूपच छान वाटत होतं. मस्त सावली. आणि हे बघा हा वरून बागाचा लुक बघा, पूर्ण सीताफळीची बाग आहे त्यांची, पूर्ण अशी हिरवी हिरवीगार आणि घराच्या एक्झॅक्ट शेजारीच आहे. एवढं छान वातावरण होतं ना की बस. हे बघा माझा फ्रंट कॅमेरा जरा खराब आहे, त्यामुळे मी बॅकनीच घेत होती. पण हे बघा आता इथून दाखवते मी तुम्हाला वरतून हा लुक. पूर्णपणे घराच्या साईडने अशी हिरवं आणि ते नारळाची झाडे आणि तिथंच मध्ये त्यांनी मस्त असा छान असा बंगलो बांधला आहे आणि तो पण खूपच छान बांधलेला आहे. काम इतकं सुंदर केलेलं आहे त्यांनी.
पण आतला काही जास्त व्हिडिओ घेता आला नाही मला. हे बघा, हा वरतून समोरचा लुक आहे. समोर पण नारळाची झाडं आणि झाडं भरपूर असल्यामुळे ना तिथलं वातावरण इतकं छान वाटत होतं. नंतर मग मी खाली आले आणि खाली पण त्यांनी इतकं छान ते तुळशी वृंदावन वगैरे केलेलं होतं. पूर्णपणे दगडांमध्ये बनवलेलं आहे ते आणि खूप छान त्याचा लुक दिसत होता साईडनी पण. आणि एकदम म्हणजे असं टिपिकल जे जुनं तुळशी वृंदावन होतं ना तसंच सेम ते दिसत होतं. खूप आवडलं मला. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच कमेंट्स करा. आणि मग सगळं आवरून मी निघाले परतीच्या प्रवासाला. चला तर मग तुम्ही पण माझ्यासोबत आता घरी पोचूया आपण सगळे आणि असेच माझ्यासोबत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, हे वातावरण मी आता बसच्या खिडकीमधनं घेतलेलं आहे, पण खूप छान वातावरण होतं. ढगाळलेलं असल्यामुळे वातावरण छान वाटत होतं. खूप सारे ढग आलेले होते, त्यामुळे वातावरण खूपच छान वाटत होतं. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करू.